मी आजही ठाम आहे की संजय राठोड हाच पूजाचा मारेकरी आहे, त्याच्यामुळेच तिने.
तर हा विषय असा आहे, महाराष्ट्रात टिकटॉक स्टार पूजा चव्हाण हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. दोन हजार एकवीस मधील ही घटना आहे. पुण्यातील महमदवाडी भागातील एका इमारतीवरून पडल्यानं पूजाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. तरुणीच्या मृत्यूला संजय राठोड जबाबदार असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर संजय राठोड हे मंत्री होते. प्रामुख्यानं भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राठोड यांच्या विरोधात रान उठवलं होतं. राठोड यांच्याकडून आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचा दावा केला जात होता. मात्र विरोधकांच्या आक्रमक पवित्र्यामुळे राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता मुंबई हायकोर्टानं भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांची जनहित याचिका निकाल काढली आहे. महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात त्यांनी ही याचिका दाखल केली होती. पुण्यात दोन हजार एकवीस मध्ये एका तरुणीच्या मृत्यू प्रकरणी राठोडांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी वाघ यांनी याचिकेतून केली होती. मुंबई हायकोर्टानं आता याचिका निकाली काढल्यानं राठोड यांना मोठा दिलासा मिळालाय. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायाधीश भारती डांगरे यांच्या खंडपीठानं ही याचिका निकाली काढत प्रकरण बंद केलंय. चित्रा वाघ यांनी या प्रकरणी एस I T स्थापन करण्याचीही मागणी केली होती. तसंच हे प्रकरण तपासासाठी सीबीआयला आदेश देण्याची मागणी केली होती. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात वाघ यांनी याचिका निकाली काढण्याबाबत कोर्टाला विनंती केली होती. त्यानंतर कोर्टानं त्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. परिस्थितीनुसार भूमिका बदलण्याबाबत कोर्टानं नाराजी व्यक्त केली होती. परंतु तरुणीच्या वडिलांनी दाखल केलेली हस्तक्षेप याचिका आणि पोलिसांनी दिलेल्या क्लोजर रिपोर्टच्या आधारे कोर्टानं गुरुवारी याचिका निकाली काढली. आता संजय राठोड यांना क्लीन चिट मिळाल्यामुळे चित्रा वाघ यांना लक्ष्य केलं जातंय. महत्वाचं म्हणजे संजय राठोड हे महायुतीत मंत्री आणि चित्रा वाघ देखील याच महायुतीच्या आमदार आहेत. त्यामुळे आता या निकालावर चित्रा वाघ काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.